नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, शांतता हवी असेल तर स्वतःमध्ये हे बदल करा. शांतता हवी असेल तर वाद घालण्यापेक्षा स्वतःलाच बदलून घ्या. आयुष्यात प्रत्येकाला शांतता हवी असते, पण ही शांतता मिळवण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करतोच असं नाही. अनेक जणांना वाटत असतं, मी का बदलू, मीच का माझ्यामध्ये बदल करू, त्यांना गरज असेल तर ते बदलतीलच, मी असाच आहे आणि असाच राहणार. पण काही जण असेही असतात जे क्षणोक्षणी स्वतःमध्ये बदल करीत असतात, कारण त्यांना वाद घालण्यापेक्षा शांतता हवीशी वाटते आणि म्हणूनच ते मग स्वतःमध्ये बदल करतात. आणि हेच आज काळाची गरज आहे. दुसऱ्याचा स्वभाव आपण नाही बदलू शकत, मग ती व्यक्ती आपल्या कितीही जवळची असेल तरी देखील. म्हणूनच जर तुम्हाला शांतता हवी असेल, नातेसंबंध टिकवायचे असतील तर एखाद्या गोष्टीवरून वाद घालण्यापेक्षा स्वतःलाच बदलून घ्या. आयुष्यात शांतता मिळवण्यासाठी आणि मानसिक आरोग्य जपण्यासाठी हे खूप गरजेचे आहे. माणसांनी संवाद साधत असताना विविध विषयांवर चर्चा होते व कधीकधी या संवादाचे रूपांतर वादात होते. एक जण हीच गोष्ट बरोबर असे म्हणत असतो तर दुसरा म्हणत असतो की मी म्हणत आहे तेच योग्य आहे. अशाने मग वाद वाढत जातो, भांडण होतात आणि नातेसंबंध दुरावतात. मग अशा वेळी नक्की काय केलं पाहिजे? सोपं आहे. स्वतः बदलावे म्हणजेच काय, तो विषय काही काळ हा बाजूला ठेवावा आणि शांत राहावे. पण अनेक जणांना वाटत असते, मी या विषयाचा सोक्षमोक्ष लावल्याशिवाय गप्प बसणार नाही. आणि नेमके आपण चुकतो. आयुष्यात प्रत्येक गोष्टीचा सोक्षमोक्ष कधीच लावता येत नाही आणि म्हणूनच त्या काळावर सोडून द्यावा लागतात. काळ हेच त्यावर उत्तर असतं. घरात, कार्यालयात, मित्रमंडळींमध्ये अनेक वादविवाद घडत असतात. कधीकधी हे वादविवाद इतके टोकाला जातात की अगदी ते नाते कायमचे तुटून जाते. काल तर नाती लगेच तुटण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. यातून समाज वैतागक गोष्टी देखील घडत आहे, जसे की खून, मारामाऱ्या, सामाजिक आणि घरगुती हिंसाचार, घटस्फोट, बलात्कार, दंगे इत्यादी. या सगळ्यामागे एकच महत्त्वाचं कारण असतं, ते म्हणजे कोणीच मागे न हटणे, कोणीच माघार न घेणे आणि कोणी स्वतःमध्ये बदल न करणे. काही न वाटत असते की स्वतः बदल म्हणजे स्वतःचा अहंकार दुखावणे, स्वाभिमानाला ठेच पोचवणे आणि मग या खोट्या अहंकाराला पाहिजे माणूस स्वतः स्वतःशी शांतता भंग करून ठेवतो आणि दोष समाजाला देतो.
काही जणांना वाटत असते मी म्हणेल तसंच व्हायला हवं, मला जी गोष्ट आवडते ती मला मिळायलाच हवी. ही माणसे खूप आत्मकेंद्रित, स्वकेंद्रित असतात. मग जेव्हा त्यांना समजतं की ही गोष्ट आपल्याला मिळणारच नाही, त्यावेळी ते खूप चिडचिड करतात. आणि ही जी मानसिकता आहे तीच खूप धोकादायक आहे, जी मानसिक स्वास्थ्य हरवून टाकू शकते. आयुष्य खूप सोपे असते, पण माणूस त्याला स्वतःच्या हातानेच गुंतागुंतीचे करून टाकतो. आयुष्य हे असते जिथे आपल्याला आवडणारी प्रत्येक गोष्ट मिळतेच असं नाही, कारण काही गोष्टी नशिबातच असाव्या लागतात. ओढून तडून काहीच होत नाही आणि हेच खरे आयुष्य असते. जेव्हा आपण हे समजून घेऊ शकू तेव्हा शांततामय आयुष्य जगू शकू. आणि या शांतीसाठी गरज आहे ती स्वतःमध्ये बदल करण्याची, दृष्टिकोन बदलण्याची. काही व्यक्तींना वाद घातल्याशिवाय राहवतच नाही. त्यांना वाटते आपण वाद घातला की आपले म्हणणे समोरचा ऐकेल आणि मग मी म्हणतोय तसंच होईल. पण असं होत नाही. होतो फक्त वाद घालून. म्हणून स्वतःमध्ये बदल करायला शिका. जो स्वतःला बदलू शकतो तो आयुष्यात काहीही करू शकतो, मात्र स्वतःला कधीच बदलू शकत नाही. आणि फक्त समाजात बदल अपेक्षित हो त्याला आयुष्यात कधीच बदल दिसणार नाही. त्यामुळे कोणत्याही गोष्टीची सुरुवात स्वतःपासून करावी. स्वतःला घडवायला खूप बलशाली मानसिकता आणि दृष्टिकोन लागतो आणि हीच माणसे आयुष्यात मोठे यश संपादन करू शकतात. अनेक जण इतरांकडून निरनिराळ्या अपेक्षा ठेवतात. तू माझी स्तुती केलीच पाहिजे, मी तुझ्यासाठी नेहमी इतके करतो, तू माझी प्रत्येक गोष्ट ऐकलीच पाहिजे, नाही म्हणजे नाही म्हटलं पाहिजे, नेहमी माझी मदत केली पाहिजे, अशी अपेक्षा काही जण करतात. मात्र स्वतःमध्ये काही बदल करीत नसतात. हे खरे जीवन नाही. खरे जीवन ते आहे जिथे अपेक्षा फक्त आणि फक्त स्वतःकडून ठेवली जाते, इतरांना निस्वार्थीपणे मदत केली जाते, कोणताही हेतू न ठेवता नाते जोपासली जातात, निस्वार्थी प्रेम केलं जातं. आणि या गोष्टी खूप मोठ्या गोष्टी नाही, सरावाने हे सहज शक्य आहे. पण यासाठी गरज आहे स्वतःला बदलण्याची. काळानुरूप परिस्थितीनुसार प्रत्येकाला स्वतःला बदलून घेतलं पाहिजे. स्वतःचे एक अपडेटेड व्हर्जन बनवले पाहिजे. यामुळे तुम्ही शांतिमय जीवन जगू शकाल. फक्त या सगळ्यात कोणाला दुखावले नाही पाहिजे. पण माणूस आहे त्यामुळे चूक कधी ना कधी होणार, कोणी ना कोणी दुखावले जाणार नाही. अशा वेळी स्वतःचा विचार बाजूला ठेवून त्या व्यक्तीची मनापासून माफी देखील मागता आली पाहिजे. कारण आजूबाजूच्या माणसांमुळेच आपले अस्तित्व असते. हीच माणसे आपल्याला खूप साऱ्या गोष्टी शिकवत असतात. त्यामुळे त्यांचे ऋण नेहमी बाळगले पाहिजे. स्वतःला बदलण्यासाठी फार कष्ट नाही घ्यावे लागत. काही सवयी बदलल्या, दृष्टिकोन बदलल्या की आपोआप सर्व साध्य होते. फक्त गरज असते ती स्वतःला बदलून घेण्यासाठी मानसिक तयारीची. आणि खात्री आहे तुम्हाला जर शांततापूर्ण आयुष्य हवं असेल तर तुम्ही नक्कीच स्वतःला बदलून घ्याल, स्वतःचे आदर्श वर्जन तयार कराल तेव्हा पुढील यशस्वी जीवनासाठी ऑल the best. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.